नमस्कार, मी Dr. Subodh Deshmukh. आज अजून एक महत्त्वाचा विषय मी घेऊन आलो आहे, तर तो म्हणजे रात्री 7 नंतर जेवायचं नाही. हा नियम अनेक वजन कमी करणारे लोक आणि मधुमेही लोकांमध्ये खूप पॉप्युलर आहे बघा. मग प्रश्न असा येतो की रात्री 8-9 वाजता जर खरोखरच भूक लागली तर काय करायचं, की बाबा भूक सहन करायची का काहीतरी खायचं? चला तर मग यामागचं सायंटिफिक लॉजिक काय आहे तर ते आपण समजून घेऊ. हे बघा, आपल्या शरीरामध्ये एक महत्त्वाचं हार्मोन असतं, त्याचं नाव आहे इन्शुलिन. रात्री विशेषतः आपण जर 7 नंतर काही खाल्लं तर इन्शुलिनची सेन्सिटिव्हिटी ही कमी झालेली असते, म्हणजेच शरीर साखर योग्य प्रमाणामध्ये वापरू शकत नाही. जर आपण यावेळेस कार्बोहायड्रेट किंवा गोड पदार्थ जर खाल्ले तर ते साखर जास्त प्रमाणामध्ये रक्तामध्ये वाढवतात, त्यामुळे रक्तातली साखर तर नक्कीच वाढते आणि चरबीसुद्धा जमा होण्याचा धोका वाढत असतो, त्यामुळे वजन वाढतं. म्हणूनच रात्री 7 नंतर जेवण नको असा सल्ला अनेक ठिकाणी दिला जातो. पण याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही उपाशी झोपलं पाहिजे. जर तुम्हाला खरोखरच भूक लागली असेल तर चांगल्या गोष्टींची तुम्ही निवड करायला हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय खावं हा प्रश्न असतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही उकडलेली अंडी खाऊ शकता, यामध्ये प्रोटीन आणि फॅट्स या दोन्ही गोष्टी मिळतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भिजवलेले बदाम, अक्रोड, अगदी 2 वाळलेले अंजीर तुम्ही खाऊ शकता. एक वाटी भरून ताक, पण ते पातळ ताक असावं, कमी मीठ आणि साखर न घातलेलं ताक घेऊ शकता. हर्बल टी किंवा गरम पाणी, लिंबू, तहान आणि भूक हे दोन्ही हे शांत करत असतात. आता काय टाळलं पाहिजे बरं, तर चहा घेणं टाळलं पाहिजे, बिस्किटं टाळले पाहिजेत, फरसाण, जे काही फळं आहेत ज्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त आहे, पोहे, उपमा हे टाळलं पाहिजे. हे सगळे शरीराला त्यावेळेस अनावश्यक शुगर देतात. थोडक्यात काय तर रात्री भूक लागणं चुकीचं नाही आहे, परंतु तुमचं जे काही अन्न आहे तर ते लो इन्शुलिन रिस्पॉन्स देणारं असलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय तर साखर टाळली पाहिजे, आहारामध्ये प्रोटीनचं प्रमाण व्यवस्थित निवडलं गेलं पाहिजे. ही सवय फक्त वजनासाठी नाही तर तुमची रक्तातली साखरेची पातळी, तुमचं पचन आणि झोपेसाठी सुद्धा तुम्हाला फायद्याची ठरणार आहे. धन्यवाद.